जोरदार जोरदार. या चापकाने जरा झोडपायचंय झोडपायचंय.
आदरणीय प्राध्यापक टी पी मुंडे देखील या मंचावर उपस्थित आहेत. यानंतर आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके, संदेशजी चव्हाण, प्राध्यापक किशन चव्हाण.
थांबा एक मिनिट, मला दाखवा, साहेबांना दाखवा दाखवा. ठीक, तुम्ही आणा फायनल करून.
स्पीड घ्या ना राव. कलावंतांना विनंती आहे, आपण आता खाली स्थानापन्न व्हा. कलावंतांना विनंती आहे.
परभणीचं नाव साता समुद्रा पार नेणारे गोंधळ सम्राट राजाराम गो बापू गोंधळी कदम यांची परंपरा ठेवत ह्या ठिकाणी हरिभाऊ कदम आणि त्यांचा संच परभणीच्या वतीनं गोंधळ सादर करून, वंचिताचा गोंधळ सादर करून ह्या ठिकाणी बहुजन हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेबांना या ठिकाणी मानवंदना देत आहेत.
आपण जोरदार या गोंधळींचा टाळ्या वाजवून अभिनंदन करू. जोरदार टाळ्या वाजवून. तुम्ही करा. माझा पॅड.